नमस्कार, मी supriya Deshpande चॅनलवर तुम्हाला आज मेथी दाणा याची रेसिपी शिकवणार आहे, मेथीच्या दाण्याचं लोणचं. तर आपण बघूया. मी आज आता ही वाटी, अर्धी वाटी मी मेथी दाणे घेतलेत, ते मी आता अर्धी वाटी यात भिजत टाकणार आहे. निवडून ठेवलेले आहेत त्यामुळे प्रश्न नाही. एकदा थोड्याशा हलवणार आहे, म्हणजे काय होतं त्या सगळ्या खाली बसतील. ओके, सगळ्या ह्या तरंगत होत्या त्या सगळ्या खाली बसल्यात, खराब पाणी वर आले, ते मी आता ओतून देते. परत थोडं पाणी घालते, फिरवून मी ते. आता त्यात मी परत पाणी घालते. तर आता हे मी आठ तास भिजवून देणार. सकाळी मी या बांधून ठेवणार आहे, पण मी कापडात बांधत नाही. कापडात बांधल्याने थोडासा पुंगूस वास येतो, कुजट्ट वास येतो, म्हणून मी सकाळी काय करणार आहे, कशात या उपसून ठेवणार आहे ते दाखवते. तर आता भेटूया आपण या मेथ्या भिजल्यानंतर. मी शिकवणार आहे तुम्हाला मेथी दाण्याच्या आठ ते दहा तास भिजल्यावर अशी होते मेथी दाणे. आता आपण ते रोळीत टाकणार आहोत.
हे मेथीचं पाणी तुम्ही पिऊ शकता, कारण हे मेथी भिजवलेलं पाणी आहे, म्हणजे हे हेल्दी आहे, पिल्याने काही साईड इफेक्ट नाही आहे. सगळ्यांनी थोडं थोडं करून प्यायलं तरी खूप होतं हे पाणी. हे मी पाणी काढून ठेवलेलं आहे. आता मी इथे परत एकदा पाणी घालते. आता मी हे पंधरा वीस मिनटं असंच ठेवणार आहे. नंतर ही सगळी मेथी कोरडी झाली, पूर्ण कोरडी होऊन द्यायची, मग भले ते अर्धा तास लागला तरी चालेल. आणि मग एखाद्या स्टीलच्या डब्यात झाकून ठेवायची. मग उद्या त्याला मोड आलेले असेल, मग उद्या आपण मेथीच्या लोणच्याची रेसिपी करू. तर आता इथपर्यंत दाखवले, आता उद्या मोड आल्यावर पुढची रेसिपी दाखवते. हे मेथी दाणे उपसून दोन तास झालेले आहेत. आता मी हे ह्या स्टीलच्या डब्यात काढणार आहे आणि झाकून ठेवणार आहे. मला हे दाणे तरी पण जरा ओले वाटत आहेत, म्हणून मी याला आता एक टिश्यू घालते आहे. तर हा पेपर जो आहे तो मी असा ठेवते आहे आणि मी यात हे दाणे घालून घेते. हे मेथीचे दाणे थोडे ओलसर होते म्हणून मी तुम्हाला टिश्यू लावून असं मी ठेवते. हे बघा, यांनी काय होतं, जास्तीचं जे पाणी असतं ते सगळं ह्याच्यात शोषलं जातं आणि मेथीचे दाणे अजिबात बुरा वगैरे येत नाही, खराब होत नाही. म्हणून असे आता मी झाकून देते. म्हणून हे बांधायचे नाही, बांधले की मग काय होतं, ते मोड सगळे तुटून जातात, सगळे कापडामध्ये मोड सगळे तुटून जातात, म्हणून मी कधीच बांधत नाही. म्हणून तुम्हाला ही टीप दाखवली आहे. ही खूप महत्त्वाची टीप आहे. जेव्हा आपलं काही कडधान्य जेव्हा जास्त पाणी राहिल्याने बुरा येतो, मोड येत नाही, तर त्याच्यासाठी ही टीप खूप महत्त्वाची आहे. तर बाकी रेसिपी आता मोड आल्यावर तुम्हाला दाखवेन. मी तुम्हाला मेथीदाणा लोणचं दाखवते. तर हे बघा, मेथ्या कशा छान झाल्यात आणि कोरड्या झाल्यात. तर आता मी या यात काढून घेते.
बघितलं, कुठेही वेस्ट होत नाहीत आणि छान होतात. आणि किती कोरड्या झाल्यात बघा, किती छान. हात पण कोरडा आहे. तसं हे मेथीदाणा छान मोड आलेल्या मेथ्या अशाही नुसत्या खाव्या रोज चमचाभर किंवा अर्धा चमचा. तर आता त्याच्यासाठी मी घेतला आहे सुहाना लोणचं मसाला, तो मी यात काढून घेतला आहे. थोडंसं मी चवीला जिरे आणि मोहरी घेतलेत, कारण जिरे घालत नाही पण यांनी जिऱ्याला चव छान येते म्हणून मी घालते. लिंब घेतलेत, हिंग, आणि आता मी तेल तापत ठेवते. तेल तापत ठेवलेलं आहे. आता तोवर मी मीठ घालते. ह्याच्यात आता मी लिंब पिळते. ही दोन लिंब मी पिळून घेते. दोन्ही लिंब पिळून घेतलेत, त्याच्या बिया काढलेल्या आहेत. मस्त हलवून घ्यायचं. लोणचं मसाला घालायचा. हे लोणचं छान भरपूर दिवस टिकतं, दोन तीन महिने म्हणलं तरी टिकतं. फक्त त्याला व्यवस्थित मीठ लिंबू पडलं पाहिजे, म्हणजे मग ते टिकतं. आणि हे असंच कोरड्या भांड्यात काढायचं मेथ्या, पाण्याचा हात नको आहे त्याला. आणि आता इथे तेल तापलेलं आहे, आता जिरे मोहरी घालते. लगेचच गॅस बंद करते.
हिंग घालते आणि ही अशी चरचरीत फोडणी. तर असं हे चटपटीत चविष्ट मेथी दाना लोणचं तात्पुरतं असतं म्हणून मी गरम गरम फोडणी घातली. तुम्हाला टिकवायचं आहे म्हणून तुम्ही, कारण आमच्याकडे हे दोन चार दिवसात संपतं. खाणारे चोखंदळ आहेत आणि अर्धी वाटी म्हणजे काही नाही, मी असं पावशर पावशर किंवा अर्धा किलो मेथीचं करते, मग त्याला मी गार फोडणी घालते. त्यामुळे तुम्ही पण असंच करा. छान मेथी दाना लोणचं पोळीबरोबर इतकं सुंदर लागतं, वरण भाताबरोबर छान लागतं. आत्तासुद्धा हे असं चमचाभर असं लगेच हातावर घेऊन पण खाता येतं, पाणी सुटतं तोंडाला. आणि तुम्हाला वाटलं तर थोडंसं एखादं लिंबू परत पिळू शकता. म्हणजे मी काय करते, पावशर मेथ्या असतील ना तर साधारण आठ दहा लिंब पिळते, कारण मेथ्या भिजून मोड येऊन जास्त होतात, मग त्यामुळे ते आठ दहा लिंब लागतात, म्हणून एक डझन तरी लिंब आणून ठेवते, कमी जास्त लागलं तर असावं. आणि त्याला पूर्ण मग हा एक सुहानाचा एक पाकिट घालते, पूर्ण घालते मसाला सुहानाचा, किंवा केपरं, केपरं तर आहेच आहे, चवीने करणार त्याला केपरं देणार, जास्त करून केपराचा वापरते पण जो मिळेल तो. तर मी आज सुहाना लोणचा मसाला वापरला आहे, केपराचासुद्धा चालतो, घरी केलेला असेल तरी चालतो, पण माझ्याकडं असतो म्हणजे मी आणते, पण मध्ये मध्ये काही गोष्टीत काही पदार्थात घालावा लागतो. तर असं हे मेथ्यांचं लोणचं नक्कीच करून बघा, चविष्ट. आणि मेथ्या तर खाव्या, मग नुसत्या खाल्ल्या जात नाही तर असं लोणच्याच्या रूपाने खा. मी हे तात्पुरतं होतं म्हणून याला चरचरीत गरम गरम फोडणी दिलेली आहे, तुम्ही फोडणी गार करूनच घालावी. ओके, ठीक आहे, तर पुन्हा भेटूया supriya Deshpande यूट्यूब चॅनलवर अशाच नवीन रेसिपी बरोबर. चवीनं खाणार त्याला केपरं देणार, तसंच चवीनं खाणार supriya Deshpande नवीन नवीन रेसिपी सांगणार. बाय.